एकीकडे गोरगरिबांची लग्न जुळत नाहीत ही वास्तविकता आहे. मात्र त्यातच शिकून सोडून मोठी आणि सुशिक्षित झालेली माणसं विवाह फसवणुकीला वारंवार बळी पडत आहेत आणि यातूनच उघड होणाऱ्या घटना आणि घडामोडीतून बोध घेण्याऐवजी त्यामध्ये पुन्हा पुन्हा फसत आहेत. असेच एक प्रकरण काही दिवसापूर्वी पोलिसांनी उघड पाडलं आणि त्याची बातमी सर्वच वर्तमानपत्रातून टीव्ही चॅनलवरून आली. एकाच आठवड्यामध्ये तब्बल चार जणांशी घरोबा करणारी ही बया अखेर पोलिसांनी गजाआड केली. त्यांचा हा वृत्तांत यातून आपण फसवणुकीपासून सावध राहावं हा बोध घेणं गरजेचं आहे. याबाबत विवाहासाठी दोन युवकांकडून सव्वा चार लाख रुपये घेऊन बोगस विवाह लावत संबंधित युवकांची फसवणूक केल्याचा प्रकार उघडकीस आला. पोलिसांनी तपासाअंती वर्षा जाधव राहणार सुलतानगादे, तालुका खानापूर, जिल्हा सांगली, शंकर थोरात राहणार वसंतगड, तालुका कराड यांना अटक केली आणि त्यांना दोन दिवसांची पोलीस कोठडी न्यायालयानं सुनावली होती. या प्रकरणातील संशयित पूजा उर्फ स्नेहल पाटील आणि पूजा यादव दोघीही राहणार इचलकरंजी, जवाहरनगर, कोल्हापूर यांचा शोध सुरू केला. पोलिसांची माहिती अशी की वसंतगड येथील शंकर थोरात हा विवाह ठरवतो अशी माहिती शेखरवाडीतील रमेश नांगरे या युवकाला मिळाली होती. त्यानुसार रमेश नागरे या युवकाला मिळाली होती. त्यानुसार रमेश आणि त्याच्या चुलत्यांनी वसंतगडमध्ये शंकर थोरात आणि वर्षा जाधव या दोघांची भेट घेतली आणि त्यावेळी दोघांनी विवाह ठरविण्यासाठी रमेश नागरे यांच्याकडे दोन लाख पंचवीस हजार रुपये घेतले. पंधरा एप्रिलला पूजा पाटील या मुलीला दाखवलं. मुलगी पसंत असल्यानं सांगितल्यानंतर त्याच दिवशी दुपारी पलाश हॉटेलमध्ये त्या दोघांचा विवाह लावून दिला. विवाहानंतर पूजा शेखरवाडीत होती. आठव्या दिवशी पूजेसाठी पूजा हिची आई, मावशी, मावस बहीण आणि दाजी शेखरवाडीला आले. दुसऱ्या दिवशी ते पुन्हा शेखरवाडीला येऊन पूजाला काही दिवसांसाठी माहेरी इचलकरंजीला नेतो असं सांगून पूजाला घेऊन गेले. दरम्यान दोन दिवसांनी विश्रामबाग सांगली पोलीस ठाण्यामध्ये वर्षा जाधव, शंकर थोरात यांच्यावर गुन्हा दाखल झाल्याची माहिती रमेश नांगरे यांनी मिळाली. त्यामुळं संशय आल्यानं त्यानं पूजा यादव हिच्या मोबाईलवर फोन करून पत्नी पूजा पाटील हिला सासरी कधी पाठवणार अशी विचारणा केली आणि त्यावेळी तिनं उडवाउडवीची उत्तरं दिली. तसेच पत्नी पूजा सासरी न आल्यामुळं फसवणूक झाल्याचं रमेश नांगरे यांच्या लक्षात आलं. त्यानुसार त्यानं कराड तालुका पोलीस ठाण्यामध्ये फिर्याद दिली. त्यावरून पोलिसांनी वर्षा जाधव, शंकर थोरात यांना अटक केली असून त्यांना न्यायालयामध्ये हजर केले असता न्यायालयानं दोन दिवसांची पोलीस कोठडी सुनावली.